नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत रव्यापासून झटपट meduvada. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वडा बनवण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला दीड कप पाणी घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि एक चमचा तेल घालायचं आहे. आता या पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये एक कप आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. म्हणजेच थोडक्यात आपल्याला या रव्याची उकड काढून घ्यायची आहे. तर बघा, गुठळ्या न होऊ देता हा रवा हलवून एकजीव करा. याची गुठळी झाली नाही पाहिजे. पहा, हा रवा घट्टसर झालेला आहे, याचा गोळा तयार होतोय. आता याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनिट आपल्याला याला वाफ काढायची आहे. पहा, दोन मिनिट झालेले आहेत आणि आपली रव्याची उकड तयार आहे. आता ही उकड आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि याला थंड होऊ द्यायचे. पहा, उकड थंड झाली. आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्या. त्यानंतर एक छोटा चिरलेला कांदा घालून घ्या, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करा. हाताच्या सहाय्याने याचा घट्ट असा गोळा मळून घ्या. याचा छोटासा एक गोळा घेऊन याला मेदूवड्याचा आकार देऊन घ्या. पहा, आपला meduvada तयार आहे. याप्रमाणे सर्व मेदूवडे बनवून घ्या. पहा, आपले मेदूवडे तयार आहेत. एक कपामध्ये आपले जवळपास तेरा मेदूवडे तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले, त्याच्यामध्ये हे मेदूवडे घालून घ्या. आता हे मेदूवडे आपल्याला गोल्डन रंगावरती तळून घ्यायचे आहेत. छान खरपूस आणि वरून कुरकुरीत होईपर्यंत हे आपल्याला तळायचे आहेत. हलक्या हाताने याला पलटवत राहा. पहा, तुम्ही पाहू शकता याच्यामधला कांदा किती सुंदर ब्राऊन कलरचा झालेला आहे. आपले मेदूवडे आता तळून झालेले आहेत, ते गोल्डन रंगावरती आलेले आहेत. आता ते काढून घेऊयात. पहा, किती सुंदर कुरकुरीत असा मे-, meduvada तयार आहे. हे मेदूवडे तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा सांबारसोबत सर्व करू शकता.